आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अजित पवारांच्या मागे एक काय शुक्लकष्ट लागलंय सांगता येत नाही. एकदा धनंजय मुंडे वादात आले, त्याच्यानंतर आता माणिकराव कोकाटे आणि तिसरा आमदार वादात आलेला आहे shankar mandekar. Shankar mandekar याच्या भावाला दौंडजवळच्या चौफुल्याच्या कला केंद्रातून गोळीबार केल्यामुळे अटक झाली. नेमकं त्याने काय केलं, प्रकरण काय आहे आणि या प्रकरणामध्ये सुद्धा सत्तेचा आणि ताकदीचा वापर कसा झालाय सगळं सांगणारे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला तर ना प्रकरण दाबण्याचा प्रचंड प्रयत्न झाला, पण परवा म्हणजे मंगळवारी सोशल मीडियावरती या बातमीची चर्चा व्हायला सुरुवात झाली. सुरुवातीला तीनही कला केंद्रांच्या मालकांनी जे कला केंद्र चौफुल्याला आहे त्यांनी असा कुठलाही प्रकार घडला नसल्याचं सांगितलं. त्यामुळे पोलिसांनाही काही करता येत नव्हतं. पोलिसही म्हणत होते असं काही झालंच नाही. मात्र त्यानंतर जशी जशी ही चर्चा वाढायला लागली आणि नावं समोर यायला लागले तसं अखेर पोलिसांना ॲक्टिव्ह व्हावं लागलं. त्यांनी या तीनही ठिकाणचे C C T V footage जप्त केले आणि त्यानंतर न्यू अंबिका कला केंद्रामध्ये गोळीबार झाल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी कला केंद्राचे मालक असलेल्या अशोक जाधव यांच्यासह सहा महिलांना ताब्यात घेतलं आणि तिथूनच हे प्रकरण फिरलं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. दौंडमधल्या चौफुलामध्ये खरं तर हे न्यू अंबिका कला केंद्र आहे आणि आता या प्रकरणी बाळासाहेब मांडेकर जे आमदार शंकर मांडेकरांचे बंधू आहेत ते, त्यांच्यासह गणपत जाधव, चंद्रकांत मारणे आणि अजून एक अनोळखी अशा चार व्यक्तींवरती गुन्हा दाखल झालाय. यातला एक आरोपी चंद्रकांत मारणे अजूनही फरार आहे. उरलेल्या तिघांना अटक झालेली आहे. आता अटक झालेल्या तिघांची ओळख परेड होणार आहे कला केंद्रामधल्या नृत्यांगना आणि अन्य उपस्थितांसमोर. मांडेकरांचे भाऊ यात अडकल्यामुळे आता खरं तर मांडेकरांना सुद्धा माध्यमांसमोर येऊन बोलावं लागले. या प्रकरणामधली अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे पोलिसांनी अद्यापही यात कोणी जखमी आहे की नाही, नेमक्या किती गोळ्या चालवल्या गेल्या, कोणी गोळीबार केला, याचं कारण काय अशी कोणतीही माहिती दिली नाही. आरोपींच्या बाबत सुद्धा माहिती देण्यास टाळाटाळ करत असल्याचं दिसून आलंय. पोलिसांनी आधी पत्रकार परिषदेमध्ये बाळासाहेब मांडेकरांऐवजी बाबासाहेब मांडेकर असं नाव सांगितलं, पण संपूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता सांगायला मात्र नकार दिला. मिळालेल्या माहितीनुसार कैलास उर्फ बाळासाहेब हिरामण मांडेकर याने नाचताना बंदूक काढून हवेत गोळीबार केला. पोलिसांकडून हे प्रकरण फारसं समोर आणलं जात नव्हतं, पण जसं जसं सोशल मीडियावर चर्चा व्हायला लागली तसं तसं त्यांना सुद्धा सूत्र हलवावे लागले. पत्रकार परिषदेमध्ये गोळीबार घडला नसल्याचा प्रकार स्पष्ट करण्यात आला, मात्र प्रत्यक्षामध्ये जेव्हा तपासणी केली तेव्हा गोळीबार झाल्याचं समोर आलं. अखेर न्यू अंबिका कला केंद्राचे व्यवस्थापक असलेले बाबासाहेब अंधारे यांनी याबाबत यवत पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. आता वाद नेमका कशावरून झाला हे कारण सुद्धा अस्पष्ट आहे. अंबिका कला केंद्रामध्ये सोमवारी रात्री साडे दहाच्या वाजण्यास रुईकरांची पार्टी होती, मात्र त्याचवेळी संशयित आरोपी यांनी सुद्धा त्या ठिकाणी पार्टी लावण्याचा आग्रह धरला आणि त्यातून गोळीबार झाल्याची चर्चा आहे. मंगळवारी या सगळ्या प्रकरणामध्ये चर्चा जी आहे ती सोशल मीडियावर व्हायला लागली, पण कोणीही तक्रार देत नव्हतं, कोणीही अधिकृतरित्या बोलत नव्हतं आणि जेव्हा आमदारांच्या भावाचा समावेश असल्याचं समोर आलं त्यानंतर मात्र दबाव वाढल्याचं सांगितलं गेलं.
पोलिसांनी तीनही कला केंद्रांचे सीसीटीव्ही चेक केले आणि त्यानंतर हा सगळा प्रकार जो आहे तो समोर आला. चौफुल्यातलं अंबिका कला केंद्र हे प्रचंड नावाजलेलं आहे. अनेक वर्षांपासून तिथे कला केंद्र आहे. म्हणजे एकेकाळी बरखा, अप्सरा यासारख्या गाजलेल्या त्या काळच्या नृत्यांगना सुद्धा तिथे होत्या. त्यांचे बंधू असलेले अशोक जाधव या कला केंद्राचे मालक होते. यापूर्वी सुद्धा या कला केंद्रामध्ये काही आक्षेपार्ह घटना आणि गोळीबार घडल्याचं समोर आलेलं होतं. त्यामुळे पुन्हा एकदा हे कला केंद्र जे आहे ते चर्चेमध्ये आलंय. या सगळ्या प्रकरणामध्ये आज आमदार शंकर मांडेकर यांनी समोर येऊन माध्यमांशी बातचीत केली. माझा भाऊ असेल आणि तो जर काही चुकीचा वागला असेल तर शिक्षा व्हायला हवी असं ते म्हणाले, पण त्यासोबतच माझा भाऊ हा वारकरी आहे वगैरे सुद्धा ते बोलले. त्यांनी नेमकं आपल्या प्रतिक्रियेमध्ये काय म्हटलंय बघूया.
माझा बारका भाऊ आहे, तो ऍक्च्युली समाजकार्य करतो, तो शेती माझी बघतो आणि वारकरी संप्रदायात फिरत असतो. तो त्याचे मित्रमंडळी आहेत, तेव्हा कोण पुढे गेलं हे आम्हाला सांगून नाही गेलेले. तो गेला होता त्यांच्याबरोबर, मग आता आम्हाला कळलेलं आहे. आणि ती घटना घडली, त्याच्या काही लायसन नाहीये किंवा त्या काही वस्तू नाहीये. आणि ज्यावेळेस ती कुठली फायर झाली असेल, त्याची काय असेल ती पुंगळी वगैरे, ज्याची लायसन आहे वेपन तो देणार आहे ना.
आणि तसं घटनाक्रम सांगा तुम्हाला घटनाक्रम.
आमदार साहेब, तुम्ही म्हणता माझा भाऊ समाजकार्य करतो, कला केंद्रात कुठलं समाजकार्य होतं?
नाही नाही सांगतो ना. अहो, असं काही नाही. मी हे बघा, कुणी कुठं जावं ज्या त्याचा प्रश्न आहे. मी इथं आलोय, मला माझी तुमची भूमिका तुमच्याकडे मांडायची, मी आलोय. हा बघा, कोण कुठं जातो, कोण काय खावा, कोणी काय प्यावं, हे आपण मला काय अधिकार आहे बोलायचा?
आता या प्रकरणामध्ये नेमकं काय होतं, म्हणजे सत्तेमधला आमदार आहे म्हणून प्रकरण दडपलं जातं की हे पुढे होतं, यामध्ये नेमका का गोळीबार केला गेला आणि या सगळ्यामध्ये बाळासाहेब मांडेकरांची भूमिका नेमकी काय आहे हे सगळं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. अर्थात ते तपासातून समोर येईल, पण तोपर्यंत तुम्हाला सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं लागेल. या सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला फॉलो करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.